नमस्कार मंडळी, Aai's Maharashtrian Rasoiमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत गूळ शेंगदाण्याचे ड्रायफ्रूटचे लड्डू कसे करतात. चला तर पाहूयात गूळ शेंगदाण्याचे ड्रायफ्रूटचे लड्डू. लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे अर्धा किलो शेंगदाणे घेऊयात. चला तर हे शेंगदाणे आता छान असे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे कढई ठेवूयात. त्यानंतर शेंगदाणे कढईत टाकून घेऊयात आणि कमी आचेवर हे शेंगदाणे छान असे थोडे लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता शेंगदाणे असे छान असे भाजून झालेले आहेत. आता हे छान असे गरम गरम भाजलेले शेंगदाणे एका कोपऱ्यात काढून घेऊयात. शेंगदाणे थोडे थंड होऊ देऊयात, तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊयात. इथे आपण काजू घेतलेले आहेत, बदाम, याला छान असे बारीक करून घेऊयात. चला तर इथे आपले ड्रायफ्रूट्स काढून झालेले आहेत. लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे गूळ घेतलेला आहे. चला तर शेंगदाणे हे थंड झालेले आहेत. त्यानंतर आपण शेंगदाण्याची साल काढून घेऊयात. शेंगदाण्याची साल नाही काढली ना तरीसुद्धा चालते. चला तर शेंगदाण्याची साल काढून झालेली आहे. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. मिक्सरमधून थोडेसे शेंगदाणे बारीक करून घेतल्यावर आपण याच्यात गूळ ॲड करायचं आहे. त्यानंतर चला तर शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत. त्यानंतर आपण याच्यात इलायची पावडर टाकून हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. इलायची पावडरने याला छान अशी टेस्ट येते. मिक्स करून झाल्यावर याच्यात आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही याच्यात मनुकासुद्धा ॲड केला तरी चालते. चला तर ड्रायफ्रूट्स इथे सगळे टाकून झाल्यावर आपण याला सगळं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून लड्डू छान असे जोडले जातील. चला तर लाडू बनवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता लाडू हे छान असे जुळत आहेत. चला तर मग इथे आपल्याला असेच शेंगदाण्याचे सगळे लाडू जोडून घ्यायचे आहेत. चला तर मग तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाण्याचे ड्रायफ्रूटचे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.